मला माहित होत हे गुंतवणारे हो पण माझ्या मराठा समाजाला बी खात्री आहे माझी मान जरी कापून नेली ना एक इंच सुद्धा अटत नाही देवेंद्र फडणवीसला बघा मला सगळा सोपडा या बैठकीमध्ये ठराव मत की मोदी आणि अमित शहा ज्या ठिकाणी निवडणूक त्या ठिकाणी मराठा समाजाचे लोक सुद्धा जाऊन उमेदवारी अर्ज भरतील याची माहिती आहे नाही माहिती नाही मला पण मराठी काही करू शकते ना अधिकार आहे ना तुम्ही काही करू शकता ना सत्ता तुमच्या हातात आली तर तुम्ही तर बोर्ड काढले आमचे मान्य न्यायालयाने सांगितलं शांततेत त्रास रोख करा तरी गुन्हे दाखल केले मी काहीच करणार नव्हतो माझा पंधरावा दिवस होता त्या दिवशी मान्य न्यायालयानं बावीस तारखेला सांगितलं होतं की तेरा तारखेला पुढील सुनावणी होईल म्हणून मार्चला एका रात्रीत ॲडव्होकेट जनरल गृहमंत्र्यांनी उभा केले आणि ती तारीख तेवीसला घेतली सतरा तेराची अन्यायच परत एका बैठकीत ठराव झाला गुप्त ठराव याला दहा टक्के शिकारायला लावा नसता याला गुंतवा हाही ठराव झाला म्हणून ती प्रक्रिया झाली त्या दिवशी मग मला माहित होतं हे गुंतवणार आहे पण माझ्या मराठा समाजाला बी खात्री आहे आणि मी बी तेवढा कणखर आहे माझी मान जरी कापून नेली ना एक इंच सुद्धा हटत नाही पण भावनिक लाट काय असते ना देवेंद्र ला बघा मला सगळा सोपडा साफ होईल उद्धव ठाकरे आणि शरद पवार आहेत असं वारंवार बोललं जातं जात आरोप केला ते काल टी व्ही याच्यात बातमीत म्हणले ते काहीतरी त्यांचा लाईव्ह कार्यक्रम होता त्यात म्हणले शरद पवारला उभे आयुष्यात कुणी बोललं नस इतकं अंतरवालीत बोलले आणि अंतरवालीतला इकडचा रस्ता होता इकडे रस्ते पळून गेले तोंडाने तुम्हीच सांगा आता अंतरवालीत येऊन असं केलं इकडून तोंडाने तुम्हीच म्हणता की शरद पवार माग आहे माग पुढं काही नाही तुमची इडी काय ते लावले माय मागं तुम्ही आता ईडी काय देश आय टी मी तयारी मी अंतरवालीत येऊन बसलो लोक दावाख्यात जायच असं काय असलं की भेऊन पटकन दावाखान्या जा ॲडमिट वा पोट दुखा म्हणा मरगाड्या दुखातात म्हणा शिर तुटली म्हणा वर मग स्वार्थ येत नाही चमका नाही मला अटॅक येऊ शकतो बीपी ले वाढू तुम्हा मी डॉक्टरला सांगितलं मी नीट झालो मला अंतरवली हो जायचं म्हणजे त्यांना चौकशी करायला अडचण नाही आली पाहिजे इतका प्रामाणिक फक्त देवेंद्र फडणवीसने मला मध्ये टाका लाट काय असती भावनिक देवेंद्र फडणवीस